ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी विधानसभेमध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून ठाणे शहरातील बाळकुम भागात उभारण्यात आलेल्या ऑलिम्पिक दर्जाच्या तरण तलावाचे उद्घाटन होऊनही ते नागरिकांसाठी खुले केले जात नाही याबाबत सभागृहाचे लक्ष वेधले. सदरचे तरण तलाव सुरू करण्याबाबतची मागणी तसेच ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर असून येथे कलाकार मोठ्या प्रमाणात वास्तव्य करतात व नवनवीन कलाकार उदयाला येतात. यासाठी उभारण्यात आलेलं कलाभवन त्याची दुरुस्ती करून खुले करावे व कलाकारांना त्याचा वापर करून देण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली.
काही वेळेला अनेक चांगल्या वास्तू ज्या आहेत त्या आपण उभ्या करतो, परंतु त्या सुरू करत नाही आणि करोडो रुपये नियोजन शून्यतेमुळे वाया जातात. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे ऑलिम्पिक दर्जाचा तरण तलाव उभा केला, त्याचं उद्घाटन पण झालं, परंतु आजही त्याचं प्रत्यक्ष त्याची सुरुवात झालेली नाही. त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांना जे आहे ते त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो की हे उद्घाटन झालं आणि का होत नाही. मी त्या ठिकाणी दोनदा त्या ठिकाणी भेट दिली. माझी विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून महापालिकेला त्यांनी निर्देश द्यावेत. तसंच कलाभवन देखील त्या ठिकाणी 2009ला, अध्यक्ष महोदय, ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, हे कलाभवन जे आहे ते गेले 3 वर्षापासून बंद आहे. इतकं सुंदर ती वास्तू आहे, त्या वास्तूचं नियोजन शून्यतेमुळे त्या ठिकाणी निगा राखली गेलेली नसल्यामुळे तिथल्या निरनिराळ्या चित्रकला असेल, फोटोग्राफी असेल, निरनिराळ्या कलाकारांना त्या ठिकाणी त्या वास्तूचा उपयोगही करता येत नाही.
ठीक आहे.
त्याच्यामुळे त्याची तातडीने दुरुस्ती करून ते सुरू करावं अशा प्रकारचे शासनाने निर्देश द्यावे.